तिकडे आहे, तिकडे आहे, कंपनीला आग लागलेली आहे तिकडे.
मटेरियल आहे ना पेपर.
तुला थोड्या वेळात देतो मी.
पीछे आ जाओ, पीछे आ जाओ अभी.
नाही, साहेबांना वगैरे कळवलं.
मागे या, मागे. आता स्फोट पण होऊ शकतात असे सगळे. आतमध्ये काय आहे ना काय माहिती आपल्याला. हा,
बाटल्या आहेत ना?
Ultracool solution limited private limited company आहे ना, या कंपनीमध्ये भीषण आग लागलेली आहे. खुपरी येथे वाडा तालुक्यात, पालघर जिल्ह्यात असलेल्या वाडा तालुक्यामध्ये खुपरी येथील अल्ट्राकूल सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला मोठ्या प्रमाणात आग लागली आहे. आग लागण्याचे कारण अजून सुद्धा कळले नाही. शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं असं समजतंय. या ठिकाणी काही छोटे मोठे स्फोट सुद्धा होऊन आतमध्ये राहिलेत. या स्फोटाचे कारण मुख्य म्हणजे आतमध्ये छोटे गॅसचे सिलेंडरही आहेत, जे या कंपनीमध्ये कामानिमित्ताने उपयोग घेतले जातात. ऑफिस सुद्धा जळू लागलेलं आहे. आपण पाहू शकता या ऑफिसमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पेट घेतलेला आहे. हे अल्ट्रा कूल सोल्युशन कंपनीचं हे कल्याणी हॉस्पिटल, जवळच कल्याणी हॉस्पिटल आहे या ठिकाणी आणि या हॉस्पिटलच्या इकडे असलेली ही अल्ट्रा कूल सोल्युशन कंपनी. कंपनीचं शेड जवळपास पूर्ण जळून खाक झालेलं आहे.
एक कंपनीत बनवलेलं हे जे मॅन्युफॅक्चरिंग होतो तो सुद्धा माल या ठिकाणी बाहेर काढला आहे. कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान. हा संपूर्ण सामान आगीमध्ये असा लाखो रुपयाचा माल जळून खाक. हे सगळं कंपनीचं सामान आहे का? हे सगळं कंपनीचं सामान आपण पाहू शकता या ठिकाणी बाहेर काढून ठेवलेलं आहे. झाडं सुद्धा पेटलेली आहेत या आगीमध्ये. आपण पाहू शकता आगीचं भयानक रौद्र स्वरूप घेतलं या ठिकाणी आणि आजूबाजूच्या कंपन्यांना सुद्धा धोका निर्माण झालेला आहे. या ठिकाणी छोटे मोठे स्फोट होत आहेत कंपनीमध्ये. वाडा इंडस्ट्रियल मधली सर्वात मोठं ज्या कंपन्या आहेत या ठिकाणी खुपरी या गावामध्ये गेल्या 2 वर्षापासून ही तिसऱ्या मोठ्या प्रमाणात लागलेली आग आहे. सतत 3 वर्षामध्ये 3 केमिकल कंपन्यांना आग लागली, त्यापैकी ही एक कंपनी मागच्या वेळेस काही 6 महिन्यापूर्वीच एका कंपनीला भीषण आग लागली होती, ओम साई केमिकल पेट्रोकेमिकल कंपनीला. त्यानंतर ही पुन्हा एकदा जवळच काही अंतरावरती असलेली ही कंपनी अल्ट्रा कूल सोल्युशन.
24 तास जाईल का? फोटो आहे का आपला?
MSCBचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांचंही सुद्धा या ठिकाणी या आगीवरती लक्ष आहे. कशामुळे पॉवर कनेक्शन सुद्धा त्यांनी बंद केलेलं आहे. तुम्ही पॉवर कनेक्शन आता बंद केलंय का?
बंद बंद आहे, बंद आहे.
बंद केलंय का?
पूर्ण मेन लाईन बंद केले.
मेन लाईन बंद केले. अच्छा, त्यांचं म्हणणं काय शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असं काय आहे का माहिती तुमच्यापर्यंत?
नाही, आता त्यांच्या आतमध्ये असेल तर नाही माहिती. आमचा सप्लाय बंदच आहे.
अच्छा,
आमचा सप्लाय पूर्ण बंद केलेला.
या साईडला आपण पाहू शकता हे कल्याणी हॉस्पिटल आहे. या ठिकाणी कल्याणी हॉस्पिटलचा स्टाफ सुद्धा या ठिकाणी जवळ आग लागल्यामुळे ते सावध झालेले आहेत आणि त्यांची सुद्धा यंत्रणा कामाला लागलेली आहे.
हे मनोज तलाठी आहे.
अल्ट्रा कूल सोल्युशन या कंपनीला भीषण आग लागलेली आहे.
पोलीसही या ठिकाणी पोहोचलेले आहेत. या आगीनंतर काही क्षणातच पोलीस सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. या ठिकाणी वाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक PI Shinde साहेब सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आग नियंत्रण मिळवण्यासाठी फायर ब्रिगेडला सुद्धा कळविण्यात आलेलं आहे. आग तशी भीषण लागलेली आहे आणि काही मिनिटांमध्येच पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण पाहू शकता त्यांचं निरीक्षण या ठिकाणी करत आहेत. आपल्या कंपनीमधलं सामान वाचवता येईल तेवढा प्रयत्न केला या ठिकाणी कामगारांनी आणि हा सामान संपूर्ण एका मोकळ्या जागेत आणून ठेवला आहे. आपण पाहू शकता कंपनीला आग लागल्यानंतर या ठिकाणी लाखो रुपयाचे नुकसान झालेले दिसून येत आहे. आगीचं स्वरूप हे रौद्र स्वरूप आहे. या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे झाल्याचं असं कळत आहे. खुपरीमधील अल्ट्राकूल सोल्युशन कंपनी या कंपनीमध्ये भीषण आग. गेल्या 3 वर्षामध्ये सतत ही तिसरी एक कंपनीला आग लागली आहे. फायर ब्रिगेडच्या गाडी अजूनही या ठिकाणी पोहोचलेल्या नाही आहेत. एक शोकांतिका म्हणता येईल या ठिकाणी. अनेक वर्षापासूनची वाडा तालुक्याची ही मागणी फायर ब्रिगेडच्या संदर्भात आणि फायर ब्रिगेडच्या गाड्या या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे तासन तास यायला लागत असल्यामुळे फायर ब्रिगेडची व्यवस्था नसल्यामुळे कंपन्या जळून खाक होतात. पोलिसांनी या ठिकाणी येऊन सर्वांना बाजूला केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून फायर ब्रिगेडची ही मागणी आहे, परंतु वाडा इंडस्ट्रियलमध्ये या ठिकाणी कुठलीही फायर ब्रिगेडची व्यवस्था नाही आहे. राजेश, खुपरी गावचे सरपंच या ठिकाणी राहिलेले आहेत, राजेश पाटील या ठिकाणी आहेत. त्यांना मी विचारतो, राजेश पाटील साहेब, या ठिकाणी फायर ब्रिगेडची व्यवस्था गेल्या अनेक वर्षापासून मागणी आहे, अजूनसुद्धा या ठिकाणी फायर ब्रिगेडची व्यवस्था नसल्यामुळे ही गेल्या 3 वर्षामध्ये तिसरी कंपनी खुपरीमध्ये जळून म्हणजे लागलेली, आग लागलेली आहे. तुमचं काय म्हणणं आहे फायर ब्रिगेडच्या गाड्या असल्यामुळे?
आता जर का बघायला गेलं तर ह्या वाडा तालुक्याच्या मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री असताना सुद्धा या वाडा तालुक्याला ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं अग्निशमक दलाचं किंवा फायरचं या पद्धतीने इथे कुठलीही व्यवस्था नाही आहे की ह्या पद्धतीचे ॲक्सिडेंट झाल्यानंतर इथे एमर्जन्सी ही सुविधा उपलब्ध होत नाही या तालुक्यात. एकतर ह्या तालुक्याला आता या खुपरीमध्येच हा तिसरा प्रकार आहे की ह्या कंपनीला फॅक्टरीला आग लागलेली आहे आणि अशा वेळेस इथे कुठलीही सुविधा त्यावेळेस उपलब्ध होत नसल्यामुळे इथे खूप मोठी हानी निर्माण होते. आणि ह्या तालुक्यात अशा पद्धतीने जर का आज ह्या कंपनीमार्फत आणखी कंपन्यांमध्ये ही आग पसरायला वेळ लागणार नाही, मोठी नुकसान ह्या ठिकाणी दिसून येत आहे. आणि अशा पद्धतीचा जर का ह्याच्यापासून ह्या अशा वारंवार घटना घडत राहिल्या तर ह्या गावाला सुद्धा खूप मोठा धोका पोहोचू शकतो. मग अशा पद्धतीचे जर का घटना घडत असतील तर ह्या तालुक्याला, Palghar जिल्ह्याला एक असं फायर स्टेशन या वाड्यामध्ये या इंडस्ट्री झोनमध्ये उपलब्ध करून द्यावं ही आमची सर्वसामान्यांची मागणी आहे, असं मी या आपल्या न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून सांगू इच्छितो. तर आत्ता तुम्ही बघू शकता की ही आग किती मोठ्या प्रमाणात आहे आणि ही आग विझवण्यासाठी म्हणजे अगदी आग विझून पूर्ण कंपनी खोकळा झाल्यानंतर ह्या ठिकाणी फायरच्या गाड्या येतील आणि त्या आल्यानंतर एक ती फॉर्मॅलिटी कंप्लीट होईल. फक्त पूर्ण कंपनी खाक झाल्यानंतर या ठिकाणी फायरच्या गाड्या जर का पोहोचल्या तर त्या गोष्टीला कुठेतरी आम्हाला तीच मागणी आहे की या ठिकाणी मूलतः प्रथमतः आणि ह्या तालुक्याला, ह्या Palghar जिल्ह्याला या ठिकाणी फायरचं एक स्टेशन उपलब्ध करून द्यावं, ही आमची मूळ मागणी.
मालक कोण आहेत? मालक हे कोण आहेत कंपनीचे?
मॅनेजर ना.
या ठिकाणी आपण ऐकलं माजी सरपंच राजेश पाटील यांचं म्हणणं, फायर ब्रिगेडच्या गाड्या जवळ उपलब्ध नसल्याने अनेक कारखान्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करायला लागत आहे आग लागल्यानंतर. आणि निश्चितच फायर ब्रिगेडची गाडी जर इथे उपलब्ध असती तर या ठिकाणी या अशाप्रमाणे लागलेल्या मोठ्या प्रमाणात आग ह्या विझवण्यामध्ये खूप मोठं आज भूमिका अदा झाली असती. परंतु दुर्दैव आहे वाडा तालुक्याचं की या ठिकाणी फायर ब्रिगेडच्या गाड्या भिवंडी ह्या इथून जवळपास 25 किलोमीटर अंतरावरती आहे आणि अशा ठिकाणावरून यायला किमान 1 तासाचा वेळ लागतो. त्याच्यामुळे तोपर्यंत अनेक कंपन्यांचं मोठ्या प्रमाणात आग लागून नुकसान होत आहे. मॅनेजर कोण आहेत?
हे याच्यातच आहे.
मीच होतो ना आतमध्ये.
वर्कर कोण आहेत का? एक दोघं जण या जरा पटकन इकडे. तुम्ही कंपनीमध्ये आहेत का तुम्ही?
कंपनी आतमध्ये प्लॅन मध्ये होतो.
कंपनीमध्ये म्हणजे आग कशामुळे?
आतमध्ये प्लॅन चालू होता. प्लॅन चालू होता आतमध्ये.
प्लॅन्ट चालू होता का? अच्छा, आग लागण्यास अचानक आग लागली.
अचानक आग लागली.
आग लागण्याचं कारण काय, म्हणजे कशामुळे? शॉर्ट सर्किटमुळे कशा?
काय शॉर्ट सर्किट असं झाला असेल कुठेतरी, कारण काही हिंमतच आतमध्ये होत नाही बिलकुल हे करण्याची.
बरोबर. हे कंपनीचे कामगार आहेत या ठिकाणी, यांचं म्हणणं आहे का आतमध्ये काम चालू असताना अचानक प्रकारे आग लागली, शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा त्यांचा अंदाज आहे या ठिकाणी. आणि आग विझवण्यासाठी या ठिकाणी कंपनीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आग लागली, त्याच्यामुळे विझवण्यासाठी सुद्धा हिंमत कोणाची होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. निश्चितच या ठिकाणी फायर ब्रिगेडची कमतरता खूप मोठी आहे याचा भास नेमकी इथल्या स्थानिक नागरिकांचं सुद्धा म्हणणं आहे की इथे आम्हाला या वाडा इंडस्ट्रियलमध्ये खास करून खुपरीमध्ये विविध प्रकारच्या केमिकल कंपन्या आहेत आणि या कंपन्यांसाठी इथे आम्हाला फायर ब्रिगेडची नितांत गरज आहे आणि ही मागणी अनेक वर्षापासून रखडलेली आहे. होईल हे समजत नाही. अजून किती कंपन्या जळून खाक होण्याची वाट पाहण्याच्या प्रतीक्षेत हे सरकार बघत आहे, प्रशासन पाहत आहे. इकडे साहेबांची बाईट.
15 मिनिटं पण त्यांना 15 मिनिटं पण नाही लागणार पूर्ण पाणी
बरोबर आहे.
काहीच काढू शकत
ज्वलनशील पदार्थ.
नाही. मोठे कूलर बनतात, त्याच्या पाठीमागे तो पॅड होतो, त्याच्यावर पाणी पडतं.
पाणी पडतं ते.